मतदार हा लोकशाहीचा अविभाज्य घटक. मतदारांनी घराबाहेर पडून मतदान केलं तरच योग्य प्रतिनिधी ते निवडून देऊ शकतात. मतदार राजानं निवडणूक प्रक्रियेत विक्रमी सहभाग नोंदवावा यासाठी निवडणूक आयोगाकडून विविध उपक्रम राबवले जात आहेत.
देशात लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजल्यानंतर निवडणूक आयोगातर्फे मतदार जागृती मोहिमेला वेग आलाय. मतदान ओळखपत्र, मतदार नोंदणी यासाठी निवडणूक आयोगाकडून विविध उपक्रम राबवले जात आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगानं जुन्या मतदार ओळखपत्राऐवजी आता स्मार्ट कार्डच्या स्वरूपात मतदार ओळखपत्र आणलं आणि अत्याधुनिक बदल स्वीकारून तंत्रज्ञानाच्या साथीनं मतदार ओळखपत्राचं स्मार्ट कार्ड द्यायला सुरुवात केली आहे.
मागच्या वर्षापासून आपले स्मार्ट कार्ड बनवून येऊन राहिलेले आहेत. इलेक्शन कमिशनने हा चांगला निर्णय घेतलेला आहे आणि लोक खूप उत्सुक आहेत की इलेक्शन कमिशनने मॉडर्नायझेशनकडे एक पुढे वाटचाल टाकून हे स्मार्ट कार्ड लोकांसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत आणि लोकांमध्ये सुद्धा उत्साह खूप आहे.
आ, अभी जो कार्ड है वो स्मार्ट है और सबसे ज्यादा लोगों को बहुत अट्रैक्टिव लग रहे हैं, कलरफुल है और पहले के कार्ड के हिसाब से इसमें थोड़ा डिटेल एड्रेस है, इसमें डिटेल में दिया है उनके बारे में, तो लोगों को बहुत खुशी है. और बाकी लोगों की भी यही रिक्वेस्ट है जिनके पास एपिक कार्ड है कि उनके कार्ड भी स्मार्ट कार्ड में कन्वर्ट हो.
आमच्या प्रतिनिधीनं दिलेल्या माहितीनुसार नागपूर रामटेक मतदारसंघातल्या साडेचार लाखांहून अधिक मतदारांना ही मतदार स्मार्ट कार्ड मिळाली आहेत. फोटोसह मतदारांची इत्यंभूत माहिती असलेल्या आकर्षक आणि आधुनिक स्मार्ट मतदार कार्डामुळे मतदारांनी आनंद व्यक्त केलाय.
स्मार्ट कार्ड आला आहे यावर्षीपासून. याच्या आधी लॅमिनेशन असतात, तो ते खराब होऊन जातात लवकर, पण हा आता सगळे स्मार्ट कार्ड आहे, जसं ए टी एम कार्ड पण स्मार्ट, लायसन्स पण स्मार्ट कार्ड आहे, हा पण स्मार्ट बनवलेला.
एक्साइटेड है क्योंकि फर्स्ट टाइम है, तो कार्ड के साथ रिस्पॉन्सिबिलिटी भी आई है जो हमें अच्छे से निभानी है, क्योंकि बहुत लोग वोट नहीं करते हैं. मैं चाहूंगी कि सबको बोलूं कि वोट करें अगर आपको हक मिला है. ये एक हक भी है हमारा, हमारी रिस्पॉन्सिबिलिटी भी है, क्योंकि काफी लोग वोट नहीं करते हैं, तो हमें वोट करना चाहिए.
निवडणूक आयोगाच्या विविध उपक्रमांचे सकारात्मक परिणाम येत्या निवडणुकीत दिसून येतील अशी अपेक्षा आहे.